म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती या निमित्ताने ही बालसभा आयोजित केली आहे. या बालसभेचे नियोजन इयत्ता सहावीच्या वर्गाकडे आहे. माझा मित्र चैतन्य याने अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी त्याला विनंती करतो.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मी करणार आहे. आता आपण या दोन थोर व्यक्तींचे, पंडित नेहरू, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन थोर व्यक्तींविषयी ऐकूया. यापुढील कार्यक्रमाचे यापुढील मंजुषा आपले विचार मांडेल.
आज पंडित जवाहरलाल नेहरू यांचे जन्मदिवस चौदा नोव्हेंबर. पंडित जवाहरलाल नेहरू भारताचे पहिले पंतप्रधान. पंडित जवाहरलाल नेहरू यांना लहान मुले फार आवडत व लहान मुलेही त्यांना प्रेमाने चाचा नेहरू असे म्हणायचे. पंडित.
ज्योतिबा फुले यांच्याविषयी बोलणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांना आपण महात्मा म्हणतो, कारण त्यांनी देशासाठी समाजासाठी प्रचंड कार्य केले. सत्यशोधक समाजाची स्थापना केली, अनाथालय काढली, विधवा विवाहास प्रोत्साहन दिले, सर्वांनी शिकावे या चळवळीने अहोरात्र झटले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला शिक्षणाचे महत्त्व ओळखून मिलिंद व सिद्धार्थ कॉलेजची स्थापना केली. पुस्तकांसारखा दुसरा मित्र नाही असे आपल्याला त्यांनी संदेश दिला. या दोन व्यक्ती आपल्यासाठी दीपस्तंभ आहेत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
मी इयत्ता सहावी शिकतो. मित्रांनो, मला अध्यक्षपद दिल्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्याला धन्यवाद देतो. आपण अनेक विद्यार्थ्यांचे विचार ऐकले, त्यातून या त्यातून आपल्याला या थोर व्यक्तींच्या कार्यांची, विचारांची माहिती मिळाली. अभिविंदा करंदीकरांनी म्हटल्याप्रमाणे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याच्या हात घ्यावे. पंडित जवाहरलाल नेहरू व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जे यांच्या कार्याने, त्यागाने व सेवेने प्रेरित होऊन आपण ही शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचण्याचा प्रयत्न करू, संकल्प करूया व आपल्या परिसरातील एकही विद्यार्थी शाळाबाह्य राहणार नाही यासाठी प्रयत्न करूया. हेच आपल्याकडून त्यांना अभि खरे अभिवादन ठरेल. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद चैतन्य. यापुढील श्री ढोले सरांना अशी विनंती करते की त्यांनी आपले विचार मांडावे.
आज हा आपले चाचा नेहरू म्हणजे भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिन आज आपल्या देशामध्ये राष्ट्रीय बाल दिन म्हणून आपण साजरा करत आहोत. आणि या बाल दिनानिमित्त आज इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी आज इथे बालसभा आयोजित केलेली आहे. आणि या बालसभेच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष चैतन्य, सूत्रसंचालन करणारी अर्पिता आणि भाषण करणारे विद्यार्थी आणि सर्व इथे उपस्थित असलेले माझे सहकारी शिक्षक आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज खरं तर राष्ट्रीय बाल दिन म्हणजे तुमचा छोट्यांचा चिमुकल्यांचा बाल दिवस म्हणून आज साजरा केला जातो.
आज पाहत आपले अशा मंगल प्रसंगी आभार मानते आपले अशा मंगल प्रसंगी आभार मानते आपले. आज आमच्या वर्गातल्या बालसभेला मुख्याध्यापक शिक्षक वृंद उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आमचे मराठीचे शिक्षक वर्ग शिक्षक श्री ढोले सर यांनी आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी तेजस्वरी आणि सोहम यांनी आम्हाला मंच व्यवस्थेसाठी खूप मदत केली, त्याबद्दल त्यांचेही आभार मानते. तुम्हाला या सभागृहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जीवनावरील प्रसंगाचे चित्र रेखाटन दिसत आहे. मंजुषा, संध्या, जान्हवी, अमृता यांनी हे चित्रे रेखाटलेली आहेत आहेत.
त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि सर्व बालमित्रांचे पण आभार मानते, कारण की आमचा शेवटपासून कार्यक्रम तुम्ही शांत बसून शांत बसून ऐकलेला आहे. आणि स- इयत्ता सहावीच्या वतीने मी आभार मानते. इथेच आपला कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करते. कार्यक्रम झाला बहारदार, भाषणे झाली जोरदार, श्रवणाने उचलला श्रवण श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हाच मानले पाहिजे सर्वांचे आभार, तेव्हाच मानले पाहिजे सर्वांचे आभार.